नमस्कार मंडळी, दिवाळीचा फराळ म्हटलं तर बहुतांश फराळ हा गोड किंवा तिखट असतो, पण त्याच फराळामध्ये आज आपण ही खारी शंकरपाळी करणार आहोत.
काढून घेणार आहोत.
गरमागरम वाफाळता चहा आणि त्याच्यासोबत ही खारी शंकरपाळी खूप छान लागते. जरी गव्हाच्या पिठापासून ही शंकरपाळी आपण केली असली तरीसुद्धा अगदी खुसखुशीत होते. तर बघा, अजिबात ती तेलकट झालेली नाही. त्यासाठी मी छान टिप्स सांगितलेले आहेत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी ज्योती तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या Jyoti's Swadisht Kitchen या रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. ही खारी शंकरपाळी खूप छान खुसखुशीत व्हावी ह्यासाठी इथलं हे सगळं साहित्य आपण ह्या वाटीने मोजून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही वाटी घेऊ शकता आणि त्याच वाटीने आपल्याला इथं सगळं साहित्य आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी हे गव्हाचं पीठ मोजून घेणार आहे चार वाट्या इतकं. सुरुवातीलाच हे जे पीठ आहे मी स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे आणि वाटी भरताना अगदी ती व्यवस्थित अशी दाबून यामध्ये मी पीठ भरून घेतलेलं आहे. तर इथं चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, त्यासाठी आपल्याला एक वाटी रवा लागणार आहे. मी चिरोटे रवा इथं वापरलेला आहे, म्हणजे झिरो साईजमध्ये अगदी बारीक रवा असतो ना तो रवा वापरायचा इथे. जर मोठा असेल तर मिक्सरला लावून घ्या. चवीपुरतं मीठ घालून घेतलं, एक चमचा भरडसर वाटून घेतलेले जिरं, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातली, एक चमचा पांढरे तीळ घातले आणि एक चमचा इथं ओवा हातावर थोडासा क्रश करून घ्यायचा आणि मगच पिठामध्ये घालायचा, म्हणजे याचा स्वाद ह्या शंकरपाळ्यांमध्ये खूप छान उतरतो. आता हे सगळे जिन्नस चमच्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. आता ज्या वाटीने आपण सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला तेलसुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर अगदी अर्धा वाटी मी इथं तेल घेतलेलं आहे, थोडंसं अर्धा वाटीला कमी जरी असेल तरीही चालेल. ज्या वाटीने पिठं मोजून घेतले त्याच वाटीने आपण अर्धा वाटी तेल घेतलं. आता हे तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. बघा, पीठ टाकल्यानंतर लगेच ते फेसाळलं जातं, ह्याचा अर्थ तेल कडकडीत गरम झालेलं आहे आणि हे कडकडीत मोहन ह्या पिठावरती घालून घ्यायचं आहे. आता हे मोहन खूप जास्त कडक असतं, त्यामुळे सुरुवातीलाच आपण चमच्याच्या साहाय्याने हे सगळं पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बऱ्यापैकी हे कोमट झाल्यानंतर लगेचच आपण हाताने हे जे पीठ आहे ते चोळून घ्यायचं आहे. आणि हे खूप महत्त्वाचं आहे, हे जे मोहन आहे ते पिठाच्या प्रत्येक कणाकणाला लागलं पाहिजे. ह्या पद्धतीनं आपण हे जे मोहन आहे ते पिठाला व्यवस्थित असं चोळून घेणार आहे. तर बघा, अगदी व्यवस्थित हे मोहन ह्या पिठाला मी चोळून घेतलं. हिची अगदी मूठ आवळली तर ती छान ते मूठ आवळली जाते आणि जरी फोडलं तर लगेच एका अंगठ्याच्या साहाय्याने ही फुटते, इतकी ही ठिसूळ झालेली आहे. अशा पद्धतीनं आपल्याला हे मोहन या पिठाला लावून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी वापरून आपण हे पीठ आहे ते अगदी घट्टसर असं मळून घेणार आहोत. ज्या पद्धतीनं आपण चपातीला कशी कणिक मळतो त्याच पद्धतीने फक्त थोडंसं त्यापेक्षा आपण ह्याला घट्ट ठेवणार आहोत.
तर थोडं थोडं पाणी घालून ह्याचा अगदी घट्टसर असा मी गोळा मळून घेते. तर इथे आपला हा घट्टसर असा गोळा मळून झालेला आहे. खूप सैलसर नाही किंवा अगदीच घट्ट नाही, अशा पद्धतीने मी ते हे पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे. आणि आता साधारण अर्धा तास आपण याला असं झाकून ठेवणार आहोत, म्हणजे यातील जे रवा आहे तोही अगदी छान असा फुलून येतो. तर अर्धा तासानंतर बघा अगदी ह्यातील रवा आहे ना तो छान असा फुलून आलेला आहे. पहिल्यापेक्षा सुद्धा अगदी पीठ असं छान मऊ झालेलं आहे. आता पुन्हा एकदा हे सगळं पीठ आपण अजून एक दोन मिनिटं छान असं मळून घेणार आहोत, म्हणजे अजून ते चांगलं मऊ होतं आणि आपल्याला शंकरपाळ्या ज्या आहेत ना छान असे ते लाटता येतात आणि शंकरपाळ्या खूप छान अशा खुसखुशीत होतात. तर त्यासाठी पुन्हा एकदा दोन मिनिटं हे पीठ मी छान असं मऊ करून घेतलं. आता लगेचच आपण शंकरपाळ्या करायला घेणार आहोत. तर या पिठातील एक असा मोठा उंडा मी घेतलेला आहे. बरं, ह्या शंकरपाळ्या करण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन ह्या शंकरपाळ्या केल्या जातात. खूप सोप्या पद्धतीनं आज ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे ह्या दिवाळी फराळामध्ये आवर्जून तुम्ही ही खारी शंकरपाळी एकदा करून बघा, खूप छान होते आणि अगदी झटपट होते. तर आता हा गोळा आहे तो आपण अगदी पोळीसारखा लाटून घेणार आहोत. पण हे लाटताना आपल्याला वरून पीठ किंवा तेल अजिबात लावायचं नाही, फक्त अशीच आपल्याला ही चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. तर बघा अगदीच जास्त जाडीमध्ये आपल्याला ही चपाती ठेवायची नाही किंवा मग खूपच पातळ ठेवायची नाही. अगदी व्हिडिओमध्ये मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघा ह्या साईजमध्ये ना मी हे लाटून घेतलेलं आहे, म्हणजे जी शंकरपाळी आहे ना ती छान कुरकुरीत आणि अगदी खुसखुशीत अशी तयार होते. तर इथं ही सगळी आपली चपाती जी आहे ती आपण लाटून घेतलेली आहे. लगेचच आपण ह्याच्या शंकरपाळ्या ज्या आहेत ना त्या कट करून घेणार आहोत. आता माझ्याकडे ना हे चिरणं आहे, आपण ह्या चिरण्याने ना ह्याच्या शंकरपाळ्या कट करून घेणार आहोत. तुम्हाला ज्या आकारामध्ये किंवा कोणत्याही शेपमध्ये ह्या शंकरपाळ्या करायच्या आहेत त्या आकारामध्ये तुम्ही ह्या करू शकता. जरी आपण ही चपाती लाटताना पिठाचा किंवा तेलाचा वापर केला नसला तरीसुद्धा अजिबात ती पोळपाटाला चिकटून राहत नाही, त्यामुळे अगदी सहजपणे आपल्याला ह्याच्या शंकरपाळ्या आहेत त्या कट करून घेता येतात. तर बघा अगदी ह्या आकारामध्ये ह्या शंकरपाळ्या आहेत त्या मी कट करून घेत आहे. तुम्हाला कोणत्या आकारामध्ये ह्या शंकरपाळ्या कट करायच्या आहेत त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. आणि बघा अगदी लांब लांब जरी आपण ह्याच्या शंकरपाळ्या कट करून घेतल्या तरी पण त्या दिसायला खूप छान दिसतात आणि मुलं तर अगदी ना ते आवर्जून खातात, कारण दुकानामध्ये सेम ह्याच पद्धतीनं ना ह्या शंकरपाळ्या आहेत त्या बनवलेल्या जातात आणि मुलं अगदी आनंदाने ते खातात. त्यामुळे दिवाळीलाच ह्या फराळामध्ये तुम्ही ह्या शंकरपाळ्या करायला हव्यात असंही काही नाही. एरवीसुद्धा तुम्ही आपल्या मुलांना छोट्या भुकेसाठी ह्या शंकरपाळ्या करून ठेवू शकता, खूप छान लागतात. तर आता इथे ह्या सगळ्या शंकरपाळ्या बघा मी ह्या पोळपाटावरनं अशा पद्धतीनं काढून घेत आहे आणि एकमेकाला ह्या शंकरपाळ्या अजिबात चिकटून राहत नाही, तेलात सोडल्यानंतर लगेच त्या वेगळ्या होतात. त्यामुळे एकदमच ह्या शंकरपाळ्या तुम्ही करून मग जरी तळलात ना तरीही चालेल, किंवा थोड्या करा थोड्या तळा आणि मग उरलेल्या केला तरीही चालेल.
तर आता पहिला ह्या शंकरपाळ्या केलेल्या आहेत पोळपाटावरील, त्या आपण अशा सगळ्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्यावरती अजून एक ताट जरी झाकून ठेवला तरीही चालेल किंवा कापड झाकून ठेवला तरीही चालेल. आता बघा ह्याच पद्धतीनं ना मी दुसरीही तुम्हाला शंकरपाळ्या करून दाखवणार आहे, पण ह्या शंकरपाळ्यांना अगदी मी लांब आकारामध्ये ना कट करणार आहे. तर सुरुवातीला अशा उभ्या रेषा आखून घेतल्या आणि बघा अगदी मोठ्या साईजमध्ये आणि लांब आकारामध्ये ह्या शंकरपाळ्या मी कट केलेल्या आहेत. त्यामुळे मुलांना देखील हे दिसायला छान दिसतं आणि ते अगदी आवडीने असे हे खातात. साईडलाच आता मी हे तेल गरम करून ठेवलेलं आहे आणि बघा हा गोळा टाकल्यानंतर लगेच तो तरंगून वर आला. ह्याचा अर्थ तेल अगदी परफेक्ट असं गरम झालेलं आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे मी लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरतीच आपण ह्या शंकरपाळ्या आहेत त्या तळून घेणार आहोत. म्हणजे त्या अगदी छान तळल्या जातात, कुरकुरीत होतात, शिवाय अजिबात त्या तेलकट होत नाहीत. त्यामुळे ह्या शंकरपाळ्या तळण्यासाठी गॅस आपल्याला मीडियम टू लो ठेवायचा आहे आणि मगच ह्या शंकरपाळ्या आहेत त्या अगदी तळून घ्यायच्या, म्हणजे त्या छान अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा होतात. तळण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ लागू शकतो, पण जितक्या आपण पेशन्स ठेवून या शंकरपाळ्या तळू तितक्या त्या छान खुसखुशीत अशा होतात. जर मोठा गॅस करून शंकरपाळ्या तळला त्या आतून अगदी कच्च्या राहतात आणि पटकन त्या मऊ पडतात आणि अजिबात खुसखुशीत होत नाहीत. बरं, आता इथं अजून एक तुम्हाला सांगायचं आहे, जर तुम्हाला अशा खाऱ्या शंकरपाळ्या तर करायच्याच आहेत, पण छोटा ना एक साईडला उंडा ठेवायचा आणि त्यामध्ये ना अगदी प्लेन लाल तिखट असतं ना आपलं, ते घालायचं आणि त्याचीसुद्धा शंकरपाळी करून बघा, खूप तिखट, जसं आपल्या दुकानामध्ये तिखट मिरच्या मिळतात बघा, सेम त्याच पद्धतीनं ना ह्याची टेस्ट लागते. त्यामुळे साईडला एक उंडा ठेवून त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालून त्याही शंकरपाळ्या करून बघा, खूप सगळे आवडीने खातील. तर मी साईडला एक उंडा ठेवला होता पिठाचा आणि त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालून त्यासुद्धा मी शंकरपाळ्या केलेल्या आहेत. आणि इथे बघा आपल्या शंकरपाळ्या करून तयार झालेल्या आहेत, खूप खुसखुशीत झालेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाहीत आणि मुलांना तर त्या खूप जास्त अशा आवडलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ह्या दिवाळीला ही शंकरपाळी नक्की करून बघा. आणि इथे बघा ह्या मी तिखट शंकरपाळ्या केलेल्या आहेत, त्यामध्ये थोडंसं मी लाल तिखट घातलं, उंडा पुन्हा एकदा थोडासा मळून घेतला आणि मग याच्या शंकरपाळ्या केलेल्या आहेत. आणि आपण घेतलेल्या पिठाच्या प्रमाणामध्ये आपल्या इतक्या शंकरपाळ्या करून तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. जर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे अशा छान छान पारंपरिक आणि प्रमाणबद्ध रेसिपी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर पुन्हा भेटू अशा छानशा एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.